अरे वा, आज माझ्या आधी काय?
तुलाच भेटायला आले.
अरे केळवण वगैरे जेवत फिरायचं, चार दिवसावर लग्न आलंय, तिथे काय बसले काय?
तू रात्री असा का मेसेज केला होतास की तुला भेटायला तर अपॉइंटमेंट घ्यावी लागेल?
अगं लग्न होईल चार दिवसात तुझं, तू तुझ्या संसारात गुंतून जाशील म्हणून फक्त म्हटलं होतं मी.
लग्न ठरलं म्हणून काय झालं? तुला माझी अपॉइंटमेंट घ्यायची गरज नाही, मी तुला कायम भेटत राहीन.
खरं आहे तुझं, तर नवीन आयुष्य सुरू करतेस. नवराही खूप छान आहे तुझा. आणि तुझ्या सासरच्या मंडळींना तू मला भेटलेलं आवडेल किंवा नाही माहीत नाहीये ना मला, त्यामुळे फक्त म्हटलं मी की यापुढे तुझी अपॉइंटमेंट घ्यायला लागेल मला.
तुझं असणं माझ्या आयुष्यात सख्या भावासारखं आहे. आपलं नातं इतकं सुंदर आहे, मग कोणी का नाही समजून घेणार? आणि तसंही मी तुला नाही विसरू शकणार. तू माझ्या वाईट काळात मित्र म्हणून खूप छान साथ दिलीस. पण कधी कधी असं वाटतं रे, घेतील का ते आपल्या नात्याला समजून?
घेईल ग तो पण समजून. माझी बायको नाही का घेत? माझ्या बायकोला आपल्या नात्यात कधीच काही वाईट दिसलं नाही. सो तिनं जसं समजून घेतले आपल्याला तसं तुझा नवराही घेईल. आणि समज त्याने नाहीच समजून घेतलं आपल्या नात्याला तर माहेरी आल्यावरती भेटूच की आपण. काका काकू तर ओळखतात ना मला किंवा आपल्या नात्याला. मी ना तुला कधीच विसरू शकणार नाही, कारण मी माझ्या दिदी आणि ताईसारखं कायम मानले तुला.
हो, त्या दोघींना जसं त्रास देतो तसंच मलाही देतो. पाचशे रुपये गुगल पे कर, हजार रुपये गुगल पे कर, एकोणीसचा रिचार्ज कर. पागल, स्वतः कमावतो तरी आम्हाला मागत असतोस.
बघा, लोक लग्न ठरलं नाही की लगेच चारशे पाचशे रुपयांचा हिशोब ठेवायला लागले. पण एक गोष्ट कायम लक्षात ठेव, मी जेव्हा तुझ्याकडे चारशे पाचशे रुपये मागतो ना तेव्हा मला असं ठामपणे माहीत असतं की तू माझी अडचण स्वतःच्या असल्यासारखी समजशील आणि मला मदत नक्की करशील.
हो रे, तुझ्या अडचणी मला कायम माझ्या असल्यासारख्या वाटतात.
टेन्शन नको घेऊ, सगळं काही खूप छान होईल तुझ्या आयुष्यात. चार दिवसावरती लग्न आलंय, धावपळ होईल, तब्येतीची काळजी घे. आशीर्वाद आहेतच की माझे तुझ्यावर.
गप रे, आला मोठा आशीर्वाद देणारा. काल घेतलेले पाचशे रुपये दे आधी.
ते कालचे राहू दे, पण आत्ता जी कॉपी येईल ना तिचं बिल मी देतो. ओके?
कोण होतो काय झालो ना मिळावे पुरावे. सांगणे सुखाचे ऐकवू जगा. पण मग आपुल्या नात्यास काही अर्थ येईनवा. तू जिथे मी तिथे.